नंदुरबार जिल्ह्यात पोलीस अधीक्षक श्रावण दत्ता एस यांनी नंदुरबार जिल्ह्यातील सूत्रे हातात घेताच नंदुरबार जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद केलेत. तसे आदेश जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला देण्यात आले होते की जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करण्याबाबत त्या आदेशाचे पोलीस प्रशासनाने काटेकोरपणे पालन करून कडक अंमलबजावणी केली होती. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सामान्य माणसांनी पोलीस अधीक्षक श्रावण दत्ता एस यांचे आभार मानले होते. मात्र पोलीस अधीक्षक साहेब, तुम्ही असतानाच विमल गुटख्याची तस्करी कशी काय चालू, यावर कारवाई का नाही? हा शहाद्यातील तो विमल तस्कर कोण पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाची पायमल्ली करत आहे? त्याला शहाद्यातील किंवा जिल्ह्यातील कोणत्या पोलिसांचे आशीर्वाद आहेत? सध्या एकच तस्कर धुमाकूळ घालत असून चढ्या भावाने विमल गुटख्याची विक्री करून त्या कमाईतून माजीनगरमध्ये एक ऑलिशान बंगलाही बांधला आहे. 5 ते 6 वाहनही आहेत. जर एवढी विमल गुटख्याची कमाई होत असेल तर साहजिकच आहे पोलीस अधीक्षकांच्या आदेशाची तसेच महाराष्ट्रात गुटखा बंदीला मोडीत काढून कोणालाही न घाबरता चढ्या भावाने विमल गुटख्याची विक्री जोमात करीत आहे, हे मात्र निश्चित. नंदुरबार जिल्ह्यातील किंवा शहाद्यातील पोलीस प्रशासन सुद्धा या तस्कराला घाबरत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही की पोलीस प्रशासनाला वेळोवेळी लक्ष्मीचे दर्शन करून देत असल्यामुळे कारवाई होत नाही कदाचित. एवढेच नाही तर शहाद्यात विमल गुटखा विक्री अजून कोणी करत असेल तर पोलिसांना सांगून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना भाग पाडत असतो. जेवढेही विमल गुटखा विक्रेत्यांवर पोलिसांनी किंवा LCBने कारवाई केली आहे ती सगळी कारवाई माजीनगरमधील विमल गुटखा तस्करांच्या म्हणण्यावर करण्यात आलेली कारवाई आहे. मग प्रश्न असा उपस्थित होतो की पोलीस प्रशासनाला पगार हा विमल गुटखा तस्कर देते की सरकार देते? या तस्कराला एवढा मोकळा का सोडण्यात आले आहे? विमल गुटखा गुजरात किंवा मध्य प्रदेश राज्यातून आणून महाराष्ट्रात विक्री होत असेल तर यात विमल गुटखा तस्कर आणि पोलिसांची मोठी साखळी असल्याशिवाय हे सर्व शक्यच नाही. या माजीनगरमधील विमल गुटखा तस्कराला संरक्षण देणारे ते पोलीस कोण यांचा सुद्धा शोध घेऊन त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. किंवा कोणत्या अधिकाऱ्यांनी विमल गुटखा विक्री करण्यास ग्रीन सिग्नल दिले आहेत, मात्र त्यांच्याशिवाय अजून कोणी विमल गुटख्याचा व्यवसाय करीत असेल तर त्यावर पोलीस प्रशासन ताबडतोब कारवाई करण्याची भूमिका घेतात. मग माजीनगरमधील विमल गुटखा तस्करावर कारवाई का नाही? सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.